महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था, रोजगार, महागाई, शिक्षण, आरोग्य अशा सर्वच पातळीवर सध्या घसरण झाली आहे. यासाठी जनजागृती करण्याच्या उद्देशाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाकडून शिवस्वराज्य यात्रा 2 ची घोषणा करण्यात आली असून या शिवस्वराज्य यात्रेचे 9 ऑगस्ट रोजी भोसरी येथे सायंकाळी 7 वाजता भव्य स्वागत करण्यात येणार असल्याची माहिती गुरुवारी पत्रकार परिषदेत देण्यात आली. पत्रकार परिषदेला शहराध्यक्ष तुषार कामठे, स्थायी समितीचे माजी अध्यक्ष अजित गव्हाणे, माजी नगरसेवक राहुल भोसले, सुलक्षणा शिलवंत, पंकज भालेकर, वसंत बोराटे, प्रदीप तापकीर, विनायक रणसुभे, संजय उदावंत, निवृत्ती शिंदे आदी उपस्थित होते.
काल आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीने शिवस्वराज्य यात्रा आयोजित केलेली आहे. याची संकल्पनाच अशी आहे की या महायुतीमध्ये जे चुकीचे कामं झालेत किंवा जे आश्वासनं दिली गेली ते त्यांनी फुलफिल केलेली नाही आहेत किंवा लोकांना फक्त गाजर दाखवण्याचं काम त्या लोकांनी केलेलं आहे. इथं युवकांमध्ये बेरोजगारीचा विषय असेल, महिलांचा अत्याचार असेल, वाढते गुन्हेगारी असेल, त्या संदर्भात लोकांमध्ये जनजागृती होणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच पद्धतीने आता तुम्ही सांगितलं लाडकी बहीण योजना, पण या लाडकी बहीण योजनेचा नक्कीच फायदा होणार आहे का? की जसं 2014ला मोदी साहेबांनी जी घोषणा केली होती प्रत्येकाच्या अकाउंटला 15 लाख रुपये देऊ, त्याच पद्धतीने हे गाजर आहे. आज तुम्ही पाहत असाल गेल्या 10 दिवस झालं ऑनलाईन फॉर्म घ्यायचं बंद केलेलं आहे. हे लाडकी बहीण योजना कुठे फसती आहे असं हे निदर्शनात येत आहे. अशा पद्धतीने लोक ही दूधखोळी नाही, लोकांना माहिती आहे भाजप फक्त हे आश्वासन देते, परंतु सामान्य लोकांना हे चाललेली चुकीचे काम असेल, वाढलेली महागाई असेल, ते लोकांपर्यंत पोहोचवणं हे आमचं काम आहे. निवडणुका होत असतात, निकाल लागत असतात, परंतु जे सत्य आहे ते लोकांपुढे येणं खूप महत्वाचं आहे. त्या अनुषंगाने माननीय जयंत पाटील साहेब असतील, खासदार अमोलजी कोल्हे साहेब असतील यांच्या संकल्पनेतनं ही संकल्पना पुढे आलेली आहे. आम्ही महाराष्ट्रातील 288 विधानसभामध्ये जाण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून करतोय. तेवढं शक्य नाही, पण मॅक्झिमम जेवढ्या विधानसभेमध्ये जाता येईल तेवढ्या विधानसभेत जाऊन सामान्य लोकांपाशी आपली झालेली फसवणूक असेल, हा महाराष्ट्रात झालेला अन्याय असेल, ते लोकांना आम्ही सांगणार आहोत.
शिवस्वराज्य यात्रेची जी सुरुवात संपणार होती, त्याचा मार्गक्रमण कसा असेल?
तो जुन्नरपासून शिवनेरी या किल्ल्यापासून चालू होत आहे, शिवरायांना अभिवादन करून, आणि त्याचा शेवट हा भोकरदन म्हणजे खानदेश याच्यामध्ये विदर्भामध्ये होणार आहे. हा पहिला फेज असेल. अशा अजून 2 फेज आहेत. त्या 3 फेज मध्ये ही आता पुढे चालणार आहे. कोकण असेल, मुंबई असेल, उत्तर भारत महाराष्ट्र असेल, या ठिकाणी पुढचं नियोजन असेल. पहिल्या टप्प्यातलं नियोजन मी आपल्याला आता प्रेस कॉन्फरन्समध्ये दिलेलं आहे.
साहेबांनी जसं वंचित सोडल्यानंतर तायडे साहेब वंचित सोडल्यानंतर वंचित आज पण अध्यक्ष भेटत आहे, सेम तसंच करताय. अजित पवार अध्यक्ष भेटत.
नाही, असं नाहीये, पण तो आमचा विषय नाहीये. आम्ही याच्यावरती म्हणजे मी प्रतिक्रिया देणं उचित नाही. हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती मला वाटत नाही की मी प्रतिक्रिया काही दिली पाहिजे.
म्हणजे शेजारी शेजारी बसलेत आणि आता 1.5 वर्ष झालंय अध्यक्ष भेटत नाही.
नाही.
आपले आता 1.5 वर्ष जरी झाले पण अध्यक्ष भेटत नाही. काय सेटलमेंट काय झाली, काय ठरवलं होतं का काय?
नाही, तायडे साहेबांचं काम खूप चांगलं आहे. मी जवळून पाहिलेलं आहे त्यांचं काम आणि चांगलं काम करणारे ते नेहमीच, म्हणजे त्यांच्याबद्दल Pimpri Chinchwad शहरामध्ये सगळ्यांना खूप रिस्पेक्ट आहे आणि समाजातल्या सगळ्या घटकांना मदत करणे त्यांची सातत्याने भूमिका असते.
भोसरीमधून सुद्धा तुम्ही अपेक्षा करता, भोसरीमधून पण इच्छुक भरपूर आहेत त्यासाठी.
आता अध्यक्षांनी भूमिका मांडली. शेवटी प्रत्येक आमची महाविकास आघाडी, प्रत्येक पक्षाचा तो अधिकार आहे लोकशाहीने दिलेला आणि आघाडीमध्ये प्रत्येक जण आपापल्या पक्षाला ती जागा मिळावी यासाठी प्रयत्नशील आहे. आणि आमची भूमिका हे आहे की ज्या पक्षाच्या उमेदवाराला, महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आला पाहिजे. आमची डे वनपासून ती भूमिका आहे आणि त्यासाठी आम्ही ज्याला कुणाला उमेदवारी मिळेल तसं आम्ही काम करणार आहोत.